नमस्कार, पल्लवी रेसिपीजमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळी स्पेशल रेसिपी भाग 2मध्ये पाकातील रवा लाडू बनवणार आहोत. पाकातील रवा लाडू बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा. रवा लाडू बनवण्यासाठी बारीक रव्याचा वापर करायचा आहे. एक वेळेस रवा हलवून घ्यायचा, नंतर त्याच्यामध्ये तूप टाकायचे. इथे मी पाव वाटी तूप घेतलेले होते, त्याच्यातील निम्मे तूप मी आता टाकलेले आहे. तूप टाकल्यानंतर रव्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे व आपल्याला कमी गॅसवरती रवा सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. आपल्याला कमी गॅसवरती रवा भाजण्यासाठी साधारणतः 15 ते 20 मिनिटे लागू शकतात. इथे 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. कमी गॅसवरती मी रवा भाजत आहे. रव्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. अजून आपल्याला 7 ते 8 मिनिटे रवा कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. रव्याचा सुगंध संपूर्ण घरभर पसरेपर्यंत आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. जर आपण रवा चांगला भाजला तरच आपले रव्याचे लाडू चांगले टेस्टी लागतात. जर आपण फुल गॅसवरती रवा भाजला तर आपले रव्याचे लाडूही टेस्टी बनत नाहीत, ते खायला चांगले लागत नाहीत व रवा चांगला पाकही शोषून घेत नाही. याच्यासाठी आपल्याला कमी गॅसवरती चांगला सतत हलवत रवा भाजून घ्यायचा आहे. इथे साधारणतः 15 ते 16 मिनिटे झालेली असतील. मी कमी गॅसवरती रवा चांगला भाजून घेतलेला आहे. रव्याला आता हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. इथे आपला रवा भाजून झालेला आहे. रवा आता आपल्याला एका ताटामध्ये किंवा पाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. मी इथे एका पाटीमध्ये रवा काढून घेतलेला आहे. रव्याच्या लाडूचा पाक बनवण्यासाठी त्याच कढईमध्ये एक वाटी साखर टाकायची व एक वाटी पाणी ओतायचे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर तुम्ही पाऊण वाटी साखर टाकू शकता आणि आपल्याला साखर आणि पाणी मिक्स करून घ्यायचे. इथे मी पाक बनवण्यासाठी तीच कढई वापरलेली आहे. जास्त भांडी कशाला घाण करायची, नंतर ती भांडी आपल्यालाच घासावी लागणार आहेत. साधारणतः 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये थोडा पाक घेऊन थंड झाल्यानंतर पाक चेक करून घ्यायचा आहे. इथे मी थोडासा पाक आधी चेक करून घेतलेला होता, पण पाक आलेला नव्हता. मी अजून 2 ते 3 मिनिटांसाठी पाक हलवून घेतला व साधारणतः 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर मी अजून प्लेटमध्ये थोडा पाक घेऊन पाक चेक केला. पाक आपल्याला थंड झाल्यानंतर चेक करायचा. पाक गरम असताना जर आपण चेक केला तर पाक आला का नाही ते समजत नाही. थंड झाल्यानंतर आपल्याला पाक चेक करायचा. प्लेटमध्ये पाक घेऊन तो थंड करायचा व नंतर पाक चेक करायचा. रव्याच्या लाडूसाठी आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा. इथे आपला एक तारी पाक बनवून तयार झालेला आहे व बनवलेला पाक भाजलेल्या रव्यामध्ये वतायचा आणि बारीक केलेली वेलची त्याच्यामध्ये टाकायची व मिक्स करून घ्यायची व 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे. गॅसवरती एक तडका पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये थोडे तूप वतायचे व काजू व बदाम कट करून त्याच्यामध्ये टाकायचे. काजू व बदाम 1 मिनिटासाठी आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत.
आपण जे पाववाटी तूप घेतलेले होते त्याच्यातीलच थोडे तूप मी याच्यामध्ये ओतले व थोडेसे तूप अजून शिल्लक राहिलेले आहे. नंतर आपल्याला राहिलेले तूप रव्यामध्ये वतायचे व भाजून घेतलेले काजू व बदाम त्याच्यामध्ये वतायचे आणि मिक्स करून घ्यायचे व 1 ते 2 मिनिटांसाठी अजून झाकून ठेवायचे. ते साधारणतः रव्यामध्ये पाक ओतल्यापासून 4 ते 5 मिनिटे झालेली असतील. रवा चांगला फुललेला आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मनुके टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे व नंतर आपल्याला रव्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. आपल्याला थोडे थोडे मिश्रण हातामध्ये घेऊन रव्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. छोटे किंवा मोठे तुम्ही आवडेल त्या आकारामध्ये रव्याचे लाडू बांधू शकता. इथे आपला एक रव्याचा लाडू बांधून झालेला आहे. अशा पद्धतीने राहिलेले सर्व लाडू बांधून घ्यायचे. इथे आपण रव्याचे लाडू बनवण्यासाठी एक तारी पाक बनवलेला होता, त्याच्यामुळे जास्त वेळासाठी आपल्याला रवा पाकामध्ये भिजवून ठेवायची गरज नाही. 4 ते 5 मिनिटांनी आपल्याला रव्याचे लाडू बांधता येतात. जर रव्याच्या लाडूचा पाक जास्त कच्चा राहिलेला असेल तर पाक ओतल्यापासून रव्याचे लाडू बांधण्यासाठी 15 ते 20 मिनिटे किंवा अर्धा तासही लागू शकतो. इथे आपले रव्याचे लाडू लगेच बांधता येतात. हे रव्याचे लाडू पाकातील असल्यामुळे ते लगेच बांधता येतात, त्याला जास्त भारही द्यावा लागत नाही. इथे आपले 4 लाडू बांधून झालेले आहेत. अशा पद्धतीने राहिलेले सर्व लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व लाडू बांधून झालेले आहेत. एक लाडू आपण तोडून पाहू. तुम्ही इथे पाहू शकता रव्याचा लाडू हलक्या हातानेही तुटला जातो. याचाच अर्थ आपले रव्याचे लाडू चांगले मऊ बनलेले आहेत. जरी हे रव्याचे लाडू पाकातील जरी असले ते मऊ झालेले आहेत, त्याच्यामुळे ते लगेच हाताने तुटतात. पण हे रव्याचे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. 15 ते 20 दिवसामध्ये हे रव्याचे लाडू खराब होतात व जर आपण एक तारी पाक बनवला असेल तर हे रव्याचे लाडू 15 ते 20 दिवसापर्यंत राहतात किंवा पाक जर जास्तच कच्चा असेल तर 8 दिवसाच्या आतमध्ये हे रव्याचे लाडू खराब होतात. धन्यवाद.